कोण कधी आपला राग कशा पद्धतीने व्यक्त करेल हे सांगता येणार नाही. अशीच एक आगळीवेगळी घटना महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथे घडली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुका येथे जुन्या रागाच्या वादातून स्वतःच्या मालकीचे घरासमोरील लावून ठेवलेले टाटा कंपनीचे एम एच शून्य सहा जी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस आणि एम एच शून्य चार सी जी सोळा अठ्ठ्याऐंशी असे दोन टँकर उभे असल्याचे दिसण्यात असता आरोपीने रॉकेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. गाडी मालक अय्याज अनवर कारभारी, राहणार इसाने कांबळे यांना चाहूल लागल्याने ते प्रत्यक्ष समोर गेले असता आरोपी प्रशांत गोविंद महाडिक, राहणार खर्डी यांनी मोटरसायकल घेऊन पळ काढला आहे. घरासमोर असलेल्या टँकर गाडी जाळण्याचा प्रयत्न केला असे अयाज कारभारी यांनी पोलिसांना सांगितले आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.